चालू आहे ए चला.
चालू केलं. हां, पूर्व नाव सांगा तुमचं.
हां, सांगा ए.
यूट्यूबला टाकतो हो सर.
हां हां, टाका टाका.
हां, शाळेचं नाव सांगा तुमच्या आधी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
जिल्हा बीड.
हा.
बरं, किती विद्यार्थी?
म्हणजे पंचावन्न.
हां, शा शाळेचं नाव काय म्हणले?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघाळा, तालुका अंबाजोगाई, हा, जिल्हा बीड.
वाघाळा कारखाना वाघाळा. का कारखाना वाघाळा. बरं बरं, तुझं नाव सांग.
सार्थक अच्युत भगत.
हां, जावा आता.
चल तू आता.
तुझं नाव बाई?
श्रद्धा बाळासाहेब लोमटे.
तुझं?
पायल उमेश हजारे.
हां, चल. तुझं?
लक्ष्मण जाधव.
तुझं?
सौरभ अमोल जाधव.
तुझं?
सोपान कदम गरजे. अपेक्षा गौतम मस्के.
हां,
कल्याणी जोगदंड. कल्याणी रवी आराध्य.
तुझं?
वैष्णवी प्रकाश पवार. प्रज्वल पांडुरंग आराध्य. अशोक सौदागर सोळंके. सार्थक तुकाराम शेवाळे. अंजली धनंजय भगत. संचिता भरत तांबे. सोहम सचिन सोनवणे. तृप्ती अमोल इंगळे. अक्षर आनंद जोगदंड.
चल बाई, चल. हां, तुझं नाव काय?
गायत्री तुकाराम भगत.
अजिंक्यतारा भक्तनिवासला शाळेची सहल आलेली आहे. <clears throat> अंबेजोगाई तालुका, वाघाळा कारखाना वाघाळा. <clears throat>
पटा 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 चला. येत आहे गरम, येते बघ, चालू दे. जा पटापटा चला.
आले का आले का विद्यार्थी?
हां चला. काय तिकडे ए मुली, ए मुलं, मुलं, ए काही जण दोघं चौघं या इकडे. तिकडे एक रूम आहे ना पलीकडे एक आपली.
हां, तिकड तिकड तिकडे कडे.
हा या इकडे. काही जण या मुलं, काही जण मुलं मुलं इकडे काय.
हां, तुझं नाव सांग. नाव नाव.
लक्ष्मण बंकट लोमटे.
हा
बर, तुझं?
रोशन शर्मा.
जावा पलीकडे दहा नंबरला.
जावा एकदम पलीकडे.
न मुली इकडे जा, मुली मुली.
हा मुली जावा इकडे, मुली जावा, मुलं जावा तिकडे. चला मुलं एक रूम.
हां,
ए एकदम पलीकडे दो- दोन रूम मध्ये जावा.
प्रथमेश सचिन हजारे.
हा जावा, काही जण जावा इकडे, चला.
बरं बरं, चला जा. चला चला, इकडे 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 बाई, तुझा इकडे.
मुली जावा तिकडे, एकदम शेवटच्या दोन ह्याच्यात जावा तुम्ही.
नाव सांगा.
हां, सांग. मुली इकडे जावा मुलं.
शेवटच्या दोन ह्याच्यात जावा मुली.
आणि आम्ही तर
मुलं मुलं इकडे जा.
मुलं मुलं इकडे चला.
शेवटच्या दोन ह्याच्यात जावा.
इकडे.
ए मुलं इकडे, मुलं जावा इकडे.
हां,
हा चल चल. हो
आडवा दिसतंय जरा थोडा थोडा आडवा.
हा हा जरा बाथरूम काही आहेत ना खाली? खाली बाथरूम काही मुलाली.
मुलाला आहेत, आलेत का राहिलेत अजून?
हां तेवढं हो हा झाले भाऊ, जवळपास झाले असतील मुलं. एखादी रूम आहे का अजून शिक्षिका लेडीज लेडीज जर झाले तर बरं होईल.
पलीकडे होईल होईल, थांबा दोन.
लेडीज शिक्षिका.